माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महापालिका क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार मजबूतीनं निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी काही लोकांचा प्रवेश होताना आपण पाहतोय. आणि सगळ्या प्रवेश होत असताना भारतीय जनता पक्षाचा विस्तार व्हावा, भारतीय जनता पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये यशस्वी व्हावा, त्याचं नियोजन माननीय मुख्यमंत्री महोदय करतात आणि त्या अनुषंगानं हे संबंधितांचे पक्षप्रवेश होतील अशी परिस्थिती आहे.
महाविकास आघाडी विकासापासून दूर गेलेली आहे. महाविकास आघाडी सकाळपासून संध्याकाळपर्यंत राजकीय मुद्द्यावर चर्चा करते आहे. देवेंद्र फडणवीस सरकारला अपेक्षित विकासाचा विषय आहे, विकासाकडे राज्य चाललेलं आहे आणि त्यामुळं 15 वर्ष पुढचे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात राहील आणि त्या अपेक्षेने राज्याचा विकास होईल, म्हणून अनेक पक्षाचे लोक भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये शिंदेजीकडे, अजित पवारकडे जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.